सुरक्षा विधेयकाच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये महाविकास आघाडीचं आंदोलन. खासदार supriya sule आणि सचिन खरात हे आंदोलनामध्ये सहभागी. बारामतीमध्ये महाराष्ट्र जन जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचं आंदोलन. विधेयक घटना विरोधी, लोकशाहीला धोका आहे असं म्हणत बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन. कोल्हापूरमध्ये जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात इंडिया आघाडीची निदर्शनं. महावीर गार्डन पासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा. काँग्रेसचे नेते सतेज पाटील, राजू शेट्टी यांच्यासह इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष सहभागी. नागपूरमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आंदोलन. जनसुरक्षा विधेयक जनतेच्या हक्कावरती गदा आणणारं विधेयक असल्याने महाविकास आघाडीकडून विरोध. इंडिया आघाडीला मिळणारी पंधरा मतं अवैध ठरवली गेली, sanjay raut यांचा आरोप आहे. cross voting झाल्याची राऊतांकडून शंका व्यक्त. सत्ता असलेल्यांना दहा मतच इकडे तिकडे करता आली, राऊतांची टीका. इंडिया आघाडीची मतं राधाकृष्णन यांच्या पारड्यामध्ये पडली, त्यामुळे विरोधी पक्ष तोंडावर आपटला, मुख्यमंत्री फडणवीसांचा टोला. एनडीएच्या उमेदवाराला अधिकची पस्तीस मतं मिळाली, खासदार श्रीकांत शिंदे यांचा दावा. तर पक्षाच्या पुढे जाऊनही काही संबंध टिकवणं महत्त्वाचे असतात, श्रीकांत शिंदेंचं वक्तव्य. राज्यामधून मतं फुटली म्हणणाऱ्यांचा मेंदू गुडघ्यातही नाही, महाराष्ट्रामधून मतं अजिबात फुटलेली नाहीत, sanjay raut यांचं वक्तव्य. आमच्या पक्षामध्ये कोणीही नाराज नव्हतं, भाजपमध्ये नाराजी होती, राऊतांची टीका. मतदान हे गुप्त होतं, मग कसं कळालं की इंडिया आघाडीची मतं फुटली, सुप्रिया सुळेंचा सवाल. आपण राष्ट्रपतींना या संदर्भात पत्र लिहिणार, सुप्रिया सुळेंची माहिती. तर तीन तीन वेळा प्रॅक्टिस करून मतं कशी काय रद्द झाली, सुळेंचा सवाल. cross voting झालं असेल तर त्याचा तपास करायला हवा, काँग्रेसचे खासदार मनीष तिवारींची मागणी. खासदारांनी cross voting करणं ही चिंतेची बाब असल्याचंही वक्तव्य. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक सुरू आहे. उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीमध्ये मंत्रालयामध्ये बैठकीचं आयोजन. बैठकीला मंत्री chhagan bhujbal सुद्धा उपस्थित. ओबीसींचे नेते laxman hake chandrashekhar bawankule यांची भेट घेणार आहेत. लक्ष्मण हाकेंचा उपसमिती अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंना फोन. आज दुपारी मंत्रालयामध्ये दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होईल. मराठा आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांना नऊ कोटी साठ लाख रुपये वर्ग. मराठा आंदोलनामधील एक महत्त्वाची मागणी पूर्ण. आंदोलनामध्ये एकूण दोनशे चोपन्न जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. hyderabad gazetteer च्या संदर्भात राज्य सरकारकडून पावलं उचलायला सुरुवात. गाव पातळीवरती समितीमधील सदस्यांसाठी प्रशिक्षण सत्र आणि कार्यशाळा आयोजन करण्याचे निर्देश. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निर्देशानुसार आदेश. हैदराबाद गॅजेटच्या पाठोपाठ सातारा गॅजेटसाठी शासनाकडून हालचाली. सातारा गॅजेटचा अभ्यास करून अहवाल सादर करा, मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीमध्ये पुणे विभागीय आयुक्तांना आदेश. मराठा आंदोलकांकडून करण्यात आली होती सातारा गॅजेटची मागणी.
उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडून आजचे नियोजित कार्यक्रम रद्द. आजारी असल्यामुळे नियोजित कार्यक्रम रद्द केल्याची कार्यालयाची माहिती. मंगळवारची बैठक सुद्धा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वात पार पडली आहे. कुर्डू गावामध्ये आयपीएस अधिकाऱ्याला दमदाटीच्या प्रकरणामध्ये रोहित पवारांकडून अजित पवारांची पाठराखण. अजित पवारांची मीडिया ट्रायल सुरू आहे, rohit pawar यांची पोस्ट. कुर्डू प्रकरणी मुरुम माफियांच्या विरोधामध्ये कारवाई करण्यासाठी खासदार dhairysheel mohite patil यांनी घेतली केंद्रीय सचिवांची भेट. घटनेची चौकशी करण्याची मागणी मोहिते पाटील यांनी केली आहे. नवी मुंबईमधल्या सिडकोचा जमीन घोटाळ्याचं प्रकरण समोर आलं होतं. rohit pawar यांनी आरोप केलेल्या यशवंत बिवलकर यांना शंभर कोटींची मानहानीची नोटीस. व्यावसायिक उर्मेश उदानी यांच्याकडून बिवलकर यांना नोटीस. ठाण्यामध्ये सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल, भाजपचे नेते गणेश नाईकांचं वक्तव्य. अप्रत्यक्षरित्या एकनाथ शिंदेंना इशारा दिल्याची चर्चा. सत्ताधारी रोज तोंडावरती पडतायत, कॅबिनेटमध्ये केवळ गँगवॉर होणं शिल्लक आहे, sanjay raut यांची ganesh naik यांच्या वक्तव्यावरती प्रतिक्रिया. नवी मुंबईमध्ये ganesh naik क्रांती घडवणार, राऊतांचं वक्तव्य. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील पुढची सुनावणी चोवीस सप्टेंबरला होणार आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्याकडून आरोपी विष्णू चाटेसह इतर आरोपींच्या दोषमुक्ती अर्जाला विरोध, अर्जावरील निर्णय हा राखून ठेवला. गोंदिया जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांच्या संपामुळे ग्रामीण भागामध्ये आरोग्य सेवा कोलमडली. तेवीस दिवसांपासून बेमुदत संप सुरू आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांचं नियमित सेवेत समायोजनासाठी संप. मनमाड महामार्ग नागरिकांनी अडवला. रस्त्याच्या कामासाठी नागरिक आक्रमक. अनेक वर्षांपासून महामार्गाची दुरावस्था. अपघातामध्ये अनेकांना गमवावा लागलाय जीव. शिर्डी शिंगणापूर महामार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा. नांदेडच्या अर्धापूरमध्ये मागासवर्गीय शासकीय वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात आहे. आमदार श्रीजया चव्हाण यांच्याकडून वसतिगृहाची पाहणी. वसतिगृहाच्या प्रशासनाला धारेवर धरत खडे बोलही सुनावले. समृद्धी महामार्गावरती रात्री अनेक गाड्या पंक्चर झाल्या. ब्रिजवरती विशिष्ट पद्धतीनं ठोकलेल्या खिळ्यांमुळे गाड्या पंक्चर झाल्या. काम करणाऱ्या कंपन्यांनी बेजबाबदारपणा खिळे ठोकल्यामुळे गाड्या पंक्चर झाल्याचं उघड झालंय. बीडच्या गेवराईमधील राजुरी मळा इथे सोनाली वनवेचा हुंडा बळी गेलाय. पैशांसाठी सासरच्या मंडळींकडून छळ. एका विहिरीमध्ये आढळला विवाहितेचा मृतदेह. या प्रकरणी आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी सासरच्या मंडळींवरती गुन्हा दाखल. नाशिकमध्ये घडली बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी पित्याकडून गरोदर. घटनेमुळे सगळीकडे खळबळ माजली आहे. नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतली घटना आहे. नराधम बापाला पोलिसांनी अटक केली आहे. भिवंडीमध्ये तरुणीची निर्घृणपणे हत्या करणारा आरोपी टॅटूमुळे दहा महिन्यांच्या नंतर गजाआड. एकतर्फी प्रेमामधून आरोपीकडून शेजारी राहणाऱ्या तरुणीची निर्घृणपणे हत्या. सापळा रचून आरोपी राजू सिंग याला इंदूरमधून अटक.
सोलापूरमधल्या बार्शीतल्या सासूर गावामध्ये माजी उपसरपंचाची स्वतःवरच गोळी झाडून आत्महत्या. या प्रकरणी कला केंद्रामध्ये काम करणाऱ्या एका नर्तिकेच्या विरोधात गुन्हा दाखल. प्रेमसंबंध ठेवून धमकी देऊन पैसे उकळल्याचा आरोप आहे. पुण्यामध्ये बाउन्सरला काही तरुणांकडून मारहाण झाली. प्रवेश नाकारल्यामुळे वाद झाला. पुण्यामधल्या कल्याणी नगर भागामध्ये असलेल्या एलिफंट अँड कंपनी रेस्टॉरंट आणि बार याच्या बाहेरची ही घटना आहे. श्रीरामपूर नगर परिषदेमध्ये शाळेत धक्कादायक प्रकार. लहान मुलांकडून ट्रकमधून पुस्तकं उतरवली जात असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. मुख्याध्यापक आणि पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रकार सुरू. प्रशासनाची भूमिका संशयास्पद. सांगलीच्या तासगाव जवळ कार आणि दुचाकीचा अपघात. एकाच कुटुंबामधल्या तिघा जणांचा जागीच मृत्यू झाला तर चौघे जखमी. दुचाकी कारची समोरासमोर धडक होऊन अपघात झालाय. बोंदूबाबांनी व्यावसायिकाला संमोहित करून साठ हजार रुपयांची सोन्याची अंगठी लंपास केली आहे. कारंजा शहरामधली ही घटना आहे. फसवणुकीचा हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. आणि यानंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक. बघत रहा abp माझा.